रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग एकेचाळीसवा. दुर्जनासी करी साहे, तोही लाहे दंड हे. शिंदळीचा कुंटणी वाटा, संग खोटा खोट्याचा. येर येरा काचणी भेटे, आगी उठे तेथुनी. तुका म्हणे कापू नाके, पुढे आणिके शिकविती. दुर्जनाला दुष्टकृत्य करण्याविषयी जो सहाय्य करतो तोही दुर्जनाप्रमाणेच शिक्षेला पात्र आहे. कोणत्याही स्त्रीचा शिंदळकी करण्याचा मार्ग म्हणजे वेश्येचा सहवास होय. ती वेश्या त्या स्त्रीला शिंदळकी कशी करावी ह्याचा मार्ग शिकविते. कारण वाईटाचा संग वाईटच असतो. जसे दोन लाकडांच्या घर्षणापासून अग्नी निर्माण होतो, त्याप्रमाणे दोन दुष्ट जर एकत्र आले तर दोघांनाही भयंकर दुःख प्राप्त होते. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही दुष्टकृत्यात सहाय्य करणाऱ्यांची नाके कापू, त्यांना दंड शिक्षा करू. त्यामुळे ती इतरांना दुष्टकृत्य करण्याविषयी शिकविणार नाहीत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.